डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील समस्यांबाबत सामाजिक कार्यकर्ता उमेश बापू पवार आक्रमक. आपल्या नवापूर नगरपालिका हद्दीत महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा दर्शनी भागात असून या परिसरात अनेक समस्या आहेत. त्यात परिसरात लावण्यात आलेले वृक्षांच्या अनावश्यक फांद्या आहेत व याच ठिकाणी नागरिकांना बसण्यासाठी बाक ठेवण्यात आलेले आहेत. तेथे कधीही या फांद्या हवेने होऊन यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच पुतळ्यावर पडल्यास पुतळा देखील खंडित होऊ शकतो. या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या बाकावर ज्येष्ठ नागरिक, तरुण मंडळी येऊन बसतात. त्यात काही लोक पान गुटखा खाऊन तेथेच थुंकतात आणि तेथे ठेवण्यात आलेले बाकची दिशा देखील बदलविणे आवश्यक आहे, जेणेकरून डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याकडे कोणीही पाठ करून बसणार नाही. याठिकाणी अनेक व्यावसायिक त्यांचे लॉऱ्या व स्टॉल लावतात आणि या परिसरात शहरातील जाहिरात, शुभेच्छांचे किंवा मृत व्यक्तीचे फलक, होर्डिंग, बॅनर देखील लावतात. याच ठिकाणी व्यवसायानिमित्त तीनचाकी, चारचाकी वाहने, लॉरी, स्टॉल लावणारे व्यावसायिक त्यांचा उरलेला माल ओला व सुका सर्व तेथेच फेकून जातात. त्यामुळे सदर परिसरात सुरक्षेच्या दृष्टीने CCTV कॅमेरे लावणे आवश्यक आहे. नुकतेच रविवार दिनांक 26/01/2025 प्रजासत्ताक दिनी पंजाब येथील अमृतसर येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली व तेथे असलेले संविधान शिल्प देखील पेटविण्यात आले. अशा घटना होऊ नये म्हणून वारंवार निवेदने देऊन आजतागायत कोणतीही कारवाई करण्यात आली नसून आमच्या निवेदनाची दखल घेतली नाही तर आम्हाला आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल असे निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर सामाजिक कार्यकर्ता उमेश बापू पवार, कुणाल नरभवर, अजय चव्हाण, कस्तीन गावित, विवेक वाघ, वीरसिंग कोकणी, विरल पांचाल, आकाश साळवे, मोहन गावित, राहुल नगराळे, भावेश ढोले, रेहान शेख आदीच्या सह्या आहेत. न्यूज 18 महाराष्ट्रसाठी राकेश भोई, नवापूर तालुका प्रतिनिधी.
आम्ही भारताचे स्वतंत्र नागरिक व या देशाचे मालक. आज आम्ही पुन्हा शासनाला जागे करण्यासाठी आज निवेदन देत आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परिसरामध्ये होणाऱ्या विविध समस्यांबाबत आम्ही प्रशासनाला निवेदन दिलं होतं, पण प्रशासनाला अजून काही जाग आलेली नाही. आणि याच्यामध्ये मुद्दे आमचे विषय असा आहे की त्या ठिकाणी ठेवलेले बाग अथवा तिथं लोक बसतात, तिथेच थुंकतात. त्यानंतर ज्या ठिकाणी बॅनर लावले जातात ते बॅनर देखील तेथे लावू नये यासाठी देखील आम्ही निवेदन दिले होतं, पण मुख्य अधिकारी यांनी कुठल्याही प्रकारे यावरती लक्ष दिलेले नाही. यामुळे होणारे काहीही पुढील या काळामध्ये काही वाईट परिणाम झाल्यास या ठिकाणी प्रशासन जबाबदार राहील अशी आम्ही देखील यामध्ये नोंद केलेली आहे. नेमकं प्रशासनाला काय असं म्हणजे त्यांना काय वाटतं की बुवा बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांनी म्हणजे त्या ठिकाणी साफसफाईचे नियोजन नाही, त्या ठिकाणी बुवा ते बोर्ड वगैरे लावलेले नाहीत, कोणी येतं दुकान लावतं. आज तिथं एक दुकान लागतंय, उद्या उठून 10 लागतात आणि मुळात लागतच आहेत. आणि ज्या काही तिथं गाड्या पण लावल्या जात आहेत, टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा गाड्या लावून तिथं व्यवसाय देखील केले जात आहेत. आमच्या व्यवसायाला कुठल्याही प्रकारे विरोध नाही, पण त्या ठिकाणी त्या परिसरामध्ये गाड्या किंवा मग दुकानं किंवा हे बॅनर हे लावू नयेत, क्योंकि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचे एक दैवत आहेत. आणि विषय असा पण येतो आहे की कोणत्याही धार्मिक स्थळांवरती आम्ही कुठेही उठून बॅनर लावले तुम्हाला चालतील का? किंवा मुळात म्हणजे कोणाच्या घरामध्ये घराच्या बाहेर कोणी इतर कोणी गाडी लावून दिली तरीसुद्धा लोकांना ते सहन होत नाही. पण त्या ठिकाणी बऱ्याचशा काळापासून निवेदन देऊनसुद्धा मागील कित्येक वर्षापासून निवेदन दिलं जात आहे, तरीसुद्धा प्रशासन यावरती कुठल्याही प्रकारे दखल घेत नाही, विचार करत नाही. आणि या कारणामुळे देखील मागील काही काळामध्ये नाही ते नवापूर शहराचं वातावरण खराब झालं होतं, तर प्रशासनाला ते वातावरण खराब करून घ्यायचं आहे का? आम्ही या सतत दर महिन्याला आम्ही निवेदन तसं देतच राहू, उपोषण असो, आंदोलन असेल तेही करत राहू, जोपर्यंत त्या ठिकाणाहून हे सगळं जे लॉऱ्या आहेत, गाड्या आहेत ते हटत नाही तोपर्यंत आमच्या हे जे आहे निवेदन देणं असो किंवा जे काही असेल ते सगळं सुरू राहील. त्यासाठी प्रशासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला आगामी काळात उपोषणाचा पावित्र्य उचलावा लागेल. जय भीम, जय हिंद, जय संविधान.